आईला परीक्षा घेताय तरी कशाला, आम्हाला असंच पास करून टाका ना. पण कोरोनाने माझी सायकल तोडली. हे हाय, मी श्वेता. बघताय ना, अभ्यास चालू आहे ते. तुमच्याकडे हेच चालू असेल. काय काय विचारता? अहो अभ्यास असेल की तुमच्याकडे एखादा लास्ट इयर वाला आमच्यासारखा अडकलेला, जो रोज सकाळी ही अशी ढिगभर पुस्तकं घेऊन अभ्यासाला बसत असेल. अहो रोज आम्ही हेच करतो, अभ्यासाला बसतो आणि दुसऱ्या दिवशी न्यूज येते की परीक्षा पोस्टपोन. तिसऱ्यांदा परीक्षा पोस्टपोन झाली, तिसऱ्यांदा. आईला परीक्षा घेताय तरी कशाला, आम्हाला असंच पास करून टाका ना. <laughs> नाही म्हणजे सॉरी हा, मी मूर्खासारखं काहीतरी बोलले असेल कदाचित, पण आम्हाला असंच पास करायला नको, नाहीतर आमच्या डोक्यावर थप्पा बसेल की आम्ही सगळे कोरोनामध्ये पास झालेली मुलं आहोत. मग काय, आम्ही जिथे इंटरव्ह्यूला जाऊ तिथेही लोक आम्हाला म्हणायला कमी नाही करणार, तुम्हाला काय प्रमोशनच तर मिळालं, तुम्ही कुठे मेहनत घेतलीत. बापरे, यापेक्षा परीक्षा झालेली बरी नाही का? आता काय, जोपर्यंत corona हवा तेवढा कंट्रोलमध्ये येणार नाही तोपर्यंत काय आमच्या परीक्षाच होणार नाहीत. वाट लावली या कोरोनाने, पार सगळ्यांची वाट लावून टाकली. खूप नुकसान झालं. पण तुम्हाला माहितीये, या कोरोनामुळे मी खूप गोष्टी शिकले. धीर धरायला शिकले, पेशन्स ठेवायला लागले, वाट पाहायला शिकले. पहिल्यांदा परीक्षा पोस्टपोन झाली ना, तेव्हा मला खूप राग आला. खरं तर चिडचिड झाली माझी. का माहितीये? कारण तोपर्यंत माझ्या आयुष्यात सगळ्या गोष्टी मला हव्या तेव्हा आणि मला हव्या तशा मिळत होत्या. हे जग जणू माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तयारच होतं. <laughs> पण कोरोनाने माझी सायकल तोडली, मला थांबवलं, मला थांबवलं. माझ्यासारख्या असंख्य तरुणांना जे दिवस रात्र एका वेगाने एका चक्रात अडकल्यासारखे गोल गोल फिरत होते ना, त्या सगळ्यांना थांबवलं. कोरोनाने आम्हाला थांबवलं, थांबायला शिकवलं, थांबायला.